घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माझी मैत्रीण जानकीने करावी अशी मी तिला विनंती करते.
सन्मान असलेल्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी जमीन आज येथे प्रास्ताविक सादर करण्यासाठी येथे उपस्थित आहे. राजमाता जिजाऊ यांचे स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकार करणाऱ्या शिवछत्रपतींना सर्वप्रथम माझं त्रिवार वंदन. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र स्वप्न त्यांनी साकारले. गनिमी काव्यांचा अवलंब करत शिवबांनी यांसारख्या अनेक वीरांनी हिंदवी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राण, कोणाचाही जात पात धर्म असा कुठलाही भेदभाव केला नाही. काही.
पण खरं तर राजा, आज तुमचा जन्मदिवस म्हणजेच 19 फेब्रुवारी. मनापासून खूप आनंद होतोय राजा, पण तुमच्या आमच्यावर फिटणार नाही राजा. राजा, आज तुमचा जन्मदिवस राजा. राजा, आता अनेकांच्या मनातली शिवभक्ती जागी होणार राजा. राजा आणि जय शिवाजीचा नारा देऊन फिरणार राजा. पण राजा, खरंच एक प्रश्न पडतो की यांनी तुमचा इतिहास खरंच जागवला राजा? राजा, हे लोक म्हणतात की राजा, हे राजकारणी लोक आज तुमच्या जन्मदिवशी आपल्या गड किल्ल्यांना तोडायला चाललेत राजा. राजा, आता आपल्या संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा सुद्धा ह्या लोकांनी असंच केलं राजा. राजा, हे आपला इतिहास विसरत चालले राजा. राजा, खरं तर आज तुमचा इतिहास जाणण्याची आणि जागण्याची खरी गरज आजच्या या समाजाला आहे, आजच्या या तरुण पिढीला आहे खरंच राजा. राजा, पण मला मुळातच तुम्हाला एक सांगायचंय राजा, या लोकांना, अशा लोकांना अद्दल घडवण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हीच जिजाऊंचा शिवबा पाहिजे राजा. पुन्हा एकदा तुम्ही जिजाऊंचा शिवबा पाहिजे राजा. तुमचा इतिहास दाखवण्यासाठी आज नक्की या राजा. तुमचा इतिहास दाखवण्यासाठी आज नक्की या राजा. कार्यक्रमाची पुढील वाटचाल म्हणजेच विद्यार्थी मनोगत. मी विद्यार्थी मनोगतासाठी कल्याणी पानसरे हिला स्टेजवर आमंत्रित करते.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि मला ऐकत असलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी कल्याणी अंबादास पानसरे, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा शिवाजी राजांना, अहो मुद्रा शिवाजी राजांना त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे त्या सह्याद्रीच्या शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, तो भगवा आसवंत आहे, कृपावंत आहे, ते स्वप्न पाहणारे शहाजी राजे भोसले. अहो, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ते छत्रपती शिवाजी महाराज. वडिलांनी स्थापन केलेले स्वराज्याचे नुसते सौर वाढवलं ते संभाजीराजे भोसले. अहो म्हणतात ना, नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात आजच्या दिवशी शिवनेरीवरती एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफाचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि त्या सह्य जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला. राज राज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.